आम्ही नालंदावरून आज वाराणसी म्हणजे प्राचीन काशी व मध्ययुगीन बनारस इथे जात आहोत. वाराणसी येथे एकूण 80 घाट आहेत, पण आम्ही प्रयाग या घाटावर जातो आहोत. आम्हाला इतर घाट आमच्या अडचणीमुळे फिरता येणार नाहीत. वाराणसीच्या गल्ल्यांचे कौतुक आपण चित्रपटातून तसेच वाराणसीच्या लोकांकडून ऐकत असतो. त्याच कौतुकमय गल्ल्या पार करत आम्ही घाटाकडे जातो. भाऊची व्हीलचेअर गल्ल्यांचा आनंद घेत पुढे जात आहे.
होता है, जिंदा फल होता है,
क्या होता है?
शक्ति होता है, शक्ति से घूमता है।
अच्छा.
ये देखो, शक्ति से घूम जाता है इस तरह, इस टाइप। ले जाओ, कितना दूर।
इथे पावला पावलावर अशा प्रकारचे चमत्कार सांगितले जातात. प्रयाग घाट हा गंगा नदीच्या काठावर वसलेल्या महत्त्वाच्या घाटांपैकी एक होय. या घाटाचे बांधकाम 1778 मध्ये मराठा साम्राज्याचे पेशवे बाळाजी बाजीराव नानासाहेब पेशवे यांनी केले असे म्हणतात. हा घाट अलाहाबादच्या प्रयागराज पवित्र तीर्थक्षेत्राची प्रतिकृती म्हणून बांधला गेला आहे. जे लोक प्रयागराजला जाऊ शकत नाहीत ते येथे स्नान करून तितकेच पुण्य मिळवू शकतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. हा घाट वाराणसीमधील सर्वात प्रसिद्ध अशा दशाश्वमेध घाटाच्या अगदी जवळ दक्षिणेला स्थित आहे. इथे विशेषतः पितृतर्पण आणि पिंडदान यासारख्या पूर्वजांच्या शांतीसाठी केल्या जाणाऱ्या विधींसाठी प्रसिद्ध आहे. येथे विधी केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळते अशी भाविकांची धारणा आहे. माघ महिन्यात विशेषतः वसंत पंचमीला येथे गंगा स्नानासाठी मोठी गर्दी होते.
घाटावर जिकडे तिकडे होड्याच होड्या दिसतात. या होड्यातून पर्यटक नौका विहार करतात. भक्तगण नौकेत बसून अभिषेक करतात. येथे अनेक साधू आणि पुरोहित छत्रीखाली बसून भाविकांसाठी तर्पण, पिंडदान, अभिषेक करताना दिसतात. दशाश्वमेध घाटाच्या जवळ असल्याने संध्याकाळच्या गंगा आरतीच्या वेळी येथे खूप मोठी गर्दी असते. येथून गंगेचे पात्र आणि सूर्योदयाचे दृश्य अत्यंत मनमोहक दिसते. त्यामुळे पर्यटक आणि छायाचित्रकारांसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. या घाटाच्या शेजारी मणिकर्णिका घाट आहे. मणिकर्णिका या नावाचा उगम दोन शब्दांतून झाला आहे. मणी रत्न आणि कर्णिका कानातले भूषण. शिव माता सतीचे पार्थिव घेऊन जात असताना त्यांच्या कानातील अलंकार मणिकर्णिका या ठिकाणी पडले. त्यामुळे या घाटाचे नाव मणिकर्णिक आहे असे मानतात. तसे पाहिले तर पुराणानुसार वेगवेगळ्या कथा आहेत. असो. हिंदू धर्माच्या श्रद्धेनुसार ज्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार मणिकर्णिका घाटावर होतो त्या आत्म्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मोक्ष मिळतो. या घाटाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील चितांची आग कधीही विझत नाही. घाटावर एक सुंदर पिवळसर रंगाचे मंदिर आहे, जो काशी विश्वनाथ मंदिराचा मागचा भाग आहे. या घाटावरील अनेक बांधकामे आणि जीर्णोद्धार इंदूरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी 18व्या शतकात केला होता.
प्रयाग घाटाच्या शेजारी प्राचीन काशी विश्वनाथ मंदिर आहे. प्राचीन काळी हे मंदिर बौद्ध मठ होते असे काही अभ्यासक मानतात. आता ते हिंदूंचे म्हणून प्रसिद्ध पावले आहे. अशी ही आमची वाराणसीची धावती सहल झाली आहे. संध्याकाळ झाली होती, 5 वाजले होते. आता सारनाथच्या दिशेने आमची गाडी जात आहे. पोचलो तेव्हा पर्यटक परतीच्या मार्गाला लागले होते. आम्ही गेलो तेव्हा 5 मिनिटातच गेट बंद झाला. त्यामुळे आम्ही गेटवरूनच नजर फिरवली आणि कुठली तरी रॅली निघाली होती तर पोलिसांनी गाडी हटवायला सांगितली. त्यामुळे सारनाथचीच भेट होऊ शकली नाही. हा व्हिडिओ व व्हिडिओतील माहिती आपल्याला कशी वाटली हे कॉमेंट्स करून कळवा. तसेच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा परत अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.